सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील इंगळे पोलीस ठाणे गुडदार आज आम्ही आमचे माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड सर अप्पर पोलीस अधीक्षक लांजेवाड सर व उपविभागीय पोलीस अधिकारी भोवे सर यांच्या संकल्पनेनुसार आणि मार्गदर्शनानुसार येणाऱ्या विधानसभा दोन हजार चोवीस निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त लोकांनी उत्स्फूर्तपणे मतदान करण्यासाठी विशेष कार्यक्रम घेण्याचे आम्हाला आदेशित केले होते त्या अनुषंगाने आम्ही माणूस समूहाचे बहुचर्चित ज्युनियर चार्ली म्हणून जशी ज्यांची ओळख आहे तसे सुमित पंडित यांची आम्ही मदत घेतली आणि आम्ही केलेल्या विनंतीलाही त्यांनी प्रसिद्ध प्रतिसाद देऊन ते स्वतः आज रोजी आळंद्या गावी त्यांनी हजर झाले त्यांनी व आम्ही मिळून विधानसभा दोन हजार चोवीसमध्ये शांततेत आणि उत्स्फूर्त प्रमापणे मतदान करण्यासंबंधी लोकांना आवाहन केले आणि लोकांनीही त्याला खूप भरभरून दाद दिली आणि आमच्या या कार्यक्रमामध्ये भरभरून सहभाग घेतला याबद्दल मी आमच्या पोलीस दलाच्या वतीने जे मानुस की समूहाचे ज्युनियर चार्ली आहेत श्री सुमितजी पंडित यांचेही आभार या मानतो आणि यापुढेही त्यांनी आम्हाला सामाजिक कार्या मदत करावी अशी अपेक्षा करतो जय हिंद